नाकात नथनी कानात झुमका, नेसून साडी भारी तुझा नखरा. झुमका केसामध्ये गजरा, साडी भारी तुझा नखरा. सुंदरा सुंदरा प्रेमात तुझ्या लाख नजरा.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल sp creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, फायनली आजचा व्हिडिओ जो आहे हा सुंदरा सॉन्गवरती आपण बनवलेला एकदम जबरदस्त कॉन्सेप्ट एडिटिंग आपण आज केलेला आहे. व्हिडिओ एकदम जबरदस्त आहे. व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करून या चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल आपल्या sp creation YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. तर चला मित्रांनो, जराही न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा बीटमार्क प्रोजेक्ट इम्पोर्ट करून घ्यायचे. तर हे बीटमार्क प्रोजेक्ट जे आहे हे तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती भेटून जाईल. बऱ्याच लोकांना इम्पोर्ट करण्यास प्रॉब्लेम येतोय, तर मित्रांनो त्यांनी एक्स एम एल फाईल नक्की इम्पोर्ट करा. तर या ठिकाणी बघू शकताय अशा प्रकारे तुम्हाला काहीसा इंटरफेस दिसणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. आता या ठिकाणी मीडियामध्ये गेल्यानंतर जे पण मी मटेरियल तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे त्यामध्ये एक तुम्हाला ग्रीन असा टी व्हीचा व्हिडिओ म्हणजे फोटो दिलेला आहे. तर तो फोटो पहिले चार सेकंदापर्यंत म्हणजे दहा सेकंदापर्यंत वाढवून घ्यायचा, चार बीटपर्यंत. ओके, त्यानंतर या ठिकाणी जस्ट प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. त्याआधी आपल्याला काय करायचं आहे, या इमेजवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे आणि क्रोमा की इफेक्ट ॲड करायचं. क्रोमा की इफेक्ट ॲड केल्यानंतर याचा थ्रेशोल्ड जो आहे हा वाढवायचा. इथं ग्रीन स्क्रीन असेल तर ग्रीन स्क्रीन इथून तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर थ्रेशोल्ड याचा वाढवायचा आहे. ओके, थ्रेशोल्ड बघू शकता मी झिरो पॉईंट जे आहे ते बावीसच्या आसपास घेतल्यानंतर पूर्ण रिमूव्ह झालेलं आहे. त्यानंतर प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. आता यातले फोटोज जे आहेत हे फोटोज आपण एक एक करून ॲड करणार आहोत. ओके, थोडेसे चांगले जे फोटो दिसत आहेत हे आपण एक एक करून ॲड करून घ्यायचे सुरुवातीपासून. ओके, आणि फोटो ॲड केल्यानंतर या इमेजच्या बॅकग्राऊंडला घ्यायचे आहेत आणि बॅकग्राऊंडला घेतल्यानंतर याची साईज वगैरे कमी करून प्रॉपर जे आहे ते अशा प्रकारे सेट होतील असे आपण फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, हे फोटो ॲड केल्यानंतर एका एका बीटमध्ये ॲड करून घ्यायचे. तर बघू शकता इथे एक मी फोटो ॲड केलेला आहे. नंतर फॉर एक्झाम्पलसाठी दुसरा फोटो आपण जर हा घेतला तर याला देखील आपण लॉंग प्रेस करून बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे आणि बॅकग्राऊंडला घेतल्यानंतर याची साईज कमी करायची. फोटोची साईज कमी केल्यानंतर जे आहे ते प्रॉपररित्या याला आपण अशा प्रकारे सेट करायचं. ओके, इथं अशा प्रकारे सेट केलेला बघू शकताय. त्यानंतर तिसरा इमेजेस जो आहे तो तिसरा इमेजेस मी घेतो. तिसरा इमेजेस घेतल्यानंतर याला देखील पहिल्यांदा आपण या बीटपर्यंत वाढवायचा, लॉंग प्रेस करून बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे. बॅकग्राऊंडला घेतल्यानंतर याची साईज आपण कमी करायची. साईज कमी केल्यानंतर प्रॉपर अशा प्रकारे थोडंसं सेट करायचं आहे आणि बघू शकता इथं. ओके, तर हे अशा प्रकारे इथं असं सेट करायचं इमेजेसला. त्यानंतर परत पुढचा एक इमेज आपल्याला अजून एक लागणार आहे. सो या ठिकाणी आणखीन एखादा आपण इमेजेस सेट करून घेऊया. तर हा एक फोटो आपण ॲड करू शकतो. तर या फोटोला आपण बॅकग्राऊंडला ॲड करून घ्यायचं आहे. बॅकग्राऊंडला ॲड केल्यानंतर याची देखील साईज आपण कमी करायची आणि प्रॉपर जे आहे ते आपले फोटो अशा प्रकारे दिसायला पाहिजेत, एक्सप्रेशन वगैरे प्रॉपर यायला पाहिजेत, इथे यात आलेले नाहीत. सो या ठिकाणी आणखीन थोडासा लहान फोटो असेल तर आपण लहान फोटो ॲड करून घेऊ शकतो. जसं की हा कारवरती बसलेला फोटो आहे, तर हा एकदम प्रॉपर असा ॲड होऊ शकतोय, बघू शकता. ओके, म्हणजे फेस क्लिअर दिसला पाहिजे, इतकंच इम्पॉर्टंट आहे. तर हे चारही फोटो ॲड केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, स्टार्ट लेवन प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. आता इथं मीडियामध्ये आल्यानंतर जर तुम्ही इथं चेक केलं तर एक तुम्हाला ओव्हरले व्हिडिओ दिसेल. लॉंग प्रेस करून याला बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे आणि हा अशा प्रकारे इफेक्ट आहे. ओके, तर त्याला थोडंसं जे आहे ते आपण झूम करून घेऊया. ओके, आणि याला जस्ट ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटनवरून स्क्रीन इफेक्ट द्यायचा. ओके, आणि जे पण आपलं इमेजेस आहे ते इमेजेसच्या बॅकग्राऊंडला आपण हा घेतलेला आहे आणि बॅकग्राऊंडला घेतल्यामुळे जो आहे तो थोडासा अजून झूम करू आपण. बॅकग्राऊंडला घेतल्यामुळेच जो आहे तो प्रॉपर फक्त इमेजच्या वरती दिसतोय हा, तर इतकं आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर आता मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, एक इफेक्ट अप्लाय करायचा आहे चार इमेजेसवरती. इमेजेसवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे आणि इथं तुम्ही फेड इफेक्ट सर्च करायचं आहे. Fade in or fade out effect select करायचं आहे. याला इन जे आहे ते तीस ठेवायचं आहे आणि आउट जे आहे ते तीस ठेवायचं आहे. ओके, आणि हा इफेक्ट इथून कॉपी करायचा आहे. इथून आप अशा प्रकारे आपण कॉपी इफेक्ट करू शकतो. कॉपी केल्यानंतर जे तीन इमेजेस पुढचे राहिलेले त्या तिन्ही इमेजेसना हाच इफेक्ट आपण अप्लाय करायचा आहे. ओके, तर बघू शकतो अशा प्रकारे फेड आउट होईल आणि पुढचा इमेजेस लगेच इथून फेड इन होताना आपल्याला दिसेल. ठीक आहे, तर हे असे चार इमेजेस ॲड केल्यानंतर परत इथून पुढच्या बीटमध्ये देखील आपण हे चारही इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, तर इथून पुढे देखील मी प्रत्येक बीटमध्ये आता एक एक इमेजेस ॲड करून फिल कॉम्पोजिशन एरियावरती क्लिक करायचं आणि पूर्ण स्क्रीनवरती इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, आता इथं बघू शकता इमेजेस लहान दिसत आहेत, तर हे परफेक्ट जे आहे ते मी एक एक करून इमेजेस ॲड करून घेतो. तोपर्यंत जर मित्रांनो व्हिडिओला लाईक केला नसेल आपल्या या या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओके, तर इथं बघू शकताय प्रत्येक बीटमध्ये या टाईपनुसार आपण इमेजेस सेट करून घेऊया. तर मी पटकन ॲड करून घेतो. तर मित्रांनो सगळे इमेजेस जे आहेत ते मी ॲड केलेले आहेत आणि इथं जर बघितलं पंचवीस सेकंदाजवळ तर मी एक ग्रुप दिलेले आहेत दोन. तर त्या ठिकाणी एक कुठला तरी एक कलरफुल जो फोटो आहे ज्यामध्ये कलर जास्त आहेत असा फोटो तुम्ही सिलेक्ट करायचा आहे. तर या ठिकाणी मी हा फोटो सिलेक्ट करतोय. याला तीन डॉटवरून फिल कॉम्पोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे आणि दोन्ही बीटमध्ये हाच फोटो घ्यायचा आहे. ओके, लॉंग प्रेस करायचं आहे आणि लॉंग प्रेस केल्यानंतर जिथं ग्रुप आहेत आपले त्या पूर्णपणे ग्रुपच्या बॅकग्राऊंडला हा फोटो घ्यायचा आहे. त्या फोटोला जस्ट ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन अल्फा ऑपॅसिटी याची जी आहे ती जवळपास इथं बघू शकताय दहा टक्क्यापर्यंत मी ठेवलेले, तर दहा टक्के इथं अल्फा ऑपॅसिटी ठेवायची तुम्ही, जेणेकरून अशा प्रकारे हा इमेजेस बॅकग्राऊंडला दिसून जाईल. ओके, आता यात काय करायचं आहे, या एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि इथं लास्टला एक इमेजेस आहे त्याला जस्ट हा इथं फोटो हा रिप्लेस करून टाकायचा आहे. ओके, इथं अशा प्रकारे हा फोटो रिप्लेस केल्यानंतर तुम्हाला तो ग्रुप पंचवीस सेकंदानंतर जो आहे तो काहीसा अशा प्रकारे दिसणार आहे. ओके, इथं बघू शकताय. फक्त एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, जो पुढं मागे इमेजेस आहे तो त्यातला नसायला पाहिजे. ओके, इथे यायचं आहे नंतर तर एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि दुसरा फोटो या ठिकाणी एक रिप्लेस करून आपण घ्यायचा आहे. तर या ठिकाणी जो आहे तो आपण एक दुसरा फोटो रिप्लेस करून घेऊयात. तर या ठिकाणी आपण हा फोटो एक एक एक्स हे करूया, रिप्लेस करून घेऊया या ठिकाणी. तर बघू शकता बरोबर स्क्वेअर फॉर्मॅटमध्ये इमेजेस सेट झालेले आहेत. पंचवीस सेकंदाच्या नंतर हा एक फोटो आणि हा एक फोटो सेट झालेला आहे. ओके, तर यानंतर मित्रांनो आता इफेक्ट अप्लाय करण्यापूर्वी आपल्याला काय करायचं, लास्टला जे चार इमेजेस आहेत त्यावरती क्लिक करायचं आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट्समध्ये गेल्यानंतर ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे. ॲड इफेक्ट्समध्ये गेल्यानंतर या ठिकाणी परत एक वेळेस तुम्ही fade in fade out effect add करायचं आहे. Fade in fade out effect या ठिकाणी बघू शकता. ॲड केल्यानंतर याचे इन जे आहे ते वीस ठेवायचं आणि आउट जे आहे ते देखील वीसच ठेवायचे. ओके, हा इफेक्ट इथून कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर पेस्ट करत जायचं लास्टच्या चारही इमेजेसना अशा प्रकारे. ओके, पेस्ट केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे दिसेल. ओके, आता यानंतर बॅक यायचं, शेक इफेक्ट प्रिसेटच्या लेअरला यायचं आपल्याला. प्रिसेटच्या लेअरला आल्यानंतर एक नंबरची जी लेअर आहे ती एक नंबरची लेअर इथून पहिल्यांदा कॉपी करायची. एक नंबरची लेअर कॉपी केल्यानंतर आपल्या व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर ह्या जे चार बीट सोडून जो एक नंबरला इमेज आपण ॲड केलेला आहे पूर्ण स्क्रीनवरती, या इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करायचा, म्हणजेच दहा सेकंदाच्या समोरच्या इमेजेसला. नंतर तीन इमेजेस सोडायचे आहेत, त्याच्या समोरच्या इमेजेसला इफेक्ट पेस्ट करायचा. नंतर दोन इमेजेस सोडायचे आहेत आणि इथून पुढं बघू शकताय एक, त्यानंतर हा दुसरा फोटो, हा तिसरा फोटो आणि हा चौथा फोटो. या चारही इमेजेसना आपण हे इफेक्ट अशा प्रकारे अप्लाय करायचे. त्यानंतर बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये आल्यानंतर या ठिकाणी बघू शकता दोन नंबरचा जो इफेक्ट आहे हा दोन नंबरचा इफेक्ट इथून कॉपी करायचा आहे. दोन नंबरचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये आल्यानंतर हे जे तीन इमेजेस राहिलेले आहेत समोरचे, या तिन्ही इमेजेसना हा इफेक्ट आपण पेस्ट करायचा. ओके, या तिन्हीला हा इफेक्ट पेस्ट केल्याच्या नंतर पुढे जे लहान दोन इमेजेस आहेत यांना देखील हाच इफेक्ट आपण पेस्ट करायचा आहे. तर या पाचही इमेजेसला आपण हा इफेक्ट पेस्ट केल्याच्या नंतर परत या ठिकाणी बघू शकता आपल्याला परत एक वेळेस बॅक यायचं शेक इफेक्ट प्रीसेटमध्ये. प्रीसेटमध्ये आल्यानंतर या ठिकाणी तीन नंबरची जी प्रीसेट आहे ही इथून आपण कॉपी करायची. कॉपी केल्यानंतर आपल्या व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बरोबर पंधरा सेकंदपर्यंत जायचं आहे. पंधरा सेकंदाच्या समोर जितके इमेजेस आहेत त्या सगळ्या इमेजेसना आपण हा इफेक्ट अप्लाय करत जायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे हे इफेक्ट्स आहेत. या सगळ्या इमेजेसना आपण हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. सो या ठिकाणी बघू शकता हा इफेक्ट जो आहे हा जवळपास आपल्याला जोपर्यंत आपल्या ते पंचवीस सेकंदाचा ग्रुप येत नाही तोपर्यंत हे इफेक्ट आपल्याला पेस्ट करायचे. ओके, सो या टाईपमध्ये मी इफेक्ट पेस्ट करत आहे. तोपर्यंत जर व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करून कॉमेंटमध्ये आजची कॉन्सेप्ट कशी वाटली ती देखील नक्की सांगा. ओके, या ठिकाणी त्यानंतर आपल्याला एकतीस सेकंदाजवळ यायचं आहे आणि एकतीसला आणि बत्तीस या दोन्ही इमेजेसला हा इफेक्ट आपण अप्लाय करायचा आहे. ओके, सो या टाईपमध्ये हे इफेक्ट सर्व आपल्या इमेजेसना अप्लाय झालेले आहेत आणि ग्रुप देखील आपले प्रॉपर वर्क करत आहेत. ओके, ग्रुप वर्क करत असतील तर स्टार्टला यायचे. स्टार्टला आल्यानंतर हे प्रॉपर अशा प्रकारे दिसते का बघायचं, टी व्ही वगैरे ऑन होताना. ओके, आणि हा आपला व्हिडिओ रेडी झालेला आहे. जस्ट शेअर ऑप्शनवरती क्लिक करून video resolution ten eighty pixel ठेवून एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे आणि हा व्हिडिओ आपण आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिकत. जय हिंद, जय महाराष्ट्र.